मराठी माणसांचं हित तर नाहीच नाही आणि म्हणून त्यांचं एकत्र येणं, त्यावर आपल्या काही लोकांना जी सवय लागली शंका कुशंका व्यक्त करण्याची, ती हात जोडून थांबवावी.
प्रतिक्रिया.
मांजरासारखे कोणी आडवं जाऊ नये एवढीच माझी इच्छा आहे.
सर, अर्धा तास चर्चा झाली सर, अर्धा तास चर्चा झाली आहे.
20 वर्षानंतर एकत्र, 20 वर्षानंतर एकत्र आलेत. 20 वर्षानंतर मातोश्रीवर त्यांनी भेट घेतलेली आहे.
तुम्ही त्या चर्चेत सामील होता का?
नाही नाही, मी नव्हतो.
आणि
नाही, चर्चेत उगाच खोटं बोलण्याचा अर्थ नाही. त्या दोन भावंडांची छान चर्चा झाली, आनंद आहे. ह्याच्यापेक्षा आणखीन काय. आता आज उद्धवजी साहेबांबरोबर वेळ नाही मिळाला बोलण्यासाठी, नंतर जेव्हा बोलू तेव्हा कळेलच आम्हाला,
एकत्र येण्याची
पण 20 वर्षानंतर
पण ते आनंद आहे.
20 वर्षां
मातोश्रीवरती आलेले आहेत, काय सांगाल?
मी असंच म्हणालो की आत्ता माननीय राजसाहेबांचं पाऊल आज पुन्हा एकदा एका शुभदिनी, खास करून आदरणीय उद्धवजींचा वाढदिवस आहे, अशा शुभदिनी ते पाऊल मातोश्रीवर पडतंय, यासारखा आनंदाचा क्षण नाही.
थोडं खाली घेणार एवढं तोंडात कशाला? ठाकरे ब्रँड,
किंबहुना कदाचित विश्वास वाटणार नाही, पण मनामध्ये येत होतं. मी माझ्या मित्राला गाडीत असं म्हणालोही, पण मला ना असं वाटतं की राजसाहेब आज येतील तिकडे घरी.
ठाकरे थोडं खाली घेणार, किती वर घेतोय मग तू वर घेशील,
आणि काय आनंदाची गोष्ट की इथं पाऊल टाकण्या अगोदर कळलं की राजसाहेब ठाकरे इथे आलेत, तेही साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आलेत. आणि म्हणून मराठी माणसांनी आता या संदर्भात शंका कुशंका व्यक्त करूया नको.
घे ना खाली.
यापेक्षा महत्त्वाचं जे आहे ते महाराष्ट्र हित आहे, मराठी माणसाचं हित आहे.
ठीक आहे,
त्या हितासाठी दोन नेते एकत्र येत आहेत, दोन बंधू एकत्र आहेत, यासारखी विलक्षण आनंदाची गोष्ट नाही.
ठीक आहे, पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने हे युतीचं पाऊल आहे का?
ठाकरे ब्रँड आगामी निवडणुकांमध्ये मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळेल. अनेकदा असाही आरोप केला जात होता की मनसेकडनं भूमिका स्पष्ट केली जात नाहीये, उद्धव ठाकरेंकडनं हात पुढे होतो.
आरोप कोण करते? मला वाटत नाही शिवसेनेकडनं आरोप असा झाला. हे बाहेरचीच लोक आहेत ज्यांना हे घडू नये असं वाटत असतं, त्यांच्या या शंका कुशंका सुरू असतात.
तुम ऊपर करते हो, मेरे को नीचे बोलते हो और तुम ऊपर.
आपण त्याच्यात रस घ्यायचा नाही. आम्ही आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली असलेल्या शिवसेनेत काम करतो आणि आम्हाला माहिती आहे की आदरणीय उद्धवजी जे करतील ते महाराष्ट्राच्या हिताचं, महाराष्ट्राच्या भल्याचं, मराठी माणसांच्या भल्याचं.
बाळासाहेबांच्या खोलीमध्ये हे दोन्ही.
आणि